समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS. प्राथमिक शिक्षक संघाचे राज्याचे कार्याध्यक्ष बलवंत उद्योग समूहाचे मार्गदर्शक बलवंतराव पाटील यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्ताने माण तालुक्यातील आंधळी येथील संत बाळूमामा देवालयाच्या आवारात मोठ्या प्रमाणात अन्नदान करण्यात आले. तर वाढदिवसाचे औचित्य साधून श्री पाटील यांच्या भगिनी संगीता शिंगाडे यांनी गुरुजींना फॉर्च्युनर गाडी भेट दिली. यावेळी शिक्षक संघाचे नेते संभाजीराव थोरात, राज्याध्यक्ष बाळासाहेब मारणे, आबासाहेब जगताप, जिल्हाध्यक्ष सी एल यादव, माजी चेअरमन राजेंद्र बोराटे, बाळासाहेब झावरे, संदीप कदम, शशिकांत खाडे, अजित चव्हाण, शहाजी खाडे, जयकर खाडे, सूरज तुपे, दीपक गिरी, राजेंद्र खरात, विजय खरात, नितीन हंगे, राकेश ओतारी, सचिन शिंगाडे, सुशील शिंगाडे, सर्जेराव घागरे, शिवाजीराव काळभोर आदी उपस्थित होते. दरम्यान आदमापूर येथील बाळूमामा देवस्थानचे पुजारी धोणे मामा, शिक्षक समितीचे जिल्हाध्यक्ष विश्वंभर रणवरे, शिक्षक बँकेचे माजी अध्यक्ष नवनाथ जाधव, वडूजचे नगरसेवक शशिकांत काळे, माजी तालुका अध्यक्ष सूर्यकांत कदम, नितीन खोत, नितीन काळे, पोपटराव माळवे, विजय बनसोडे, विनायक शिंदे, संतोष जगताप, शांताराम सस्ते, विजय खाडे, माधव मदने, प्रशांत जाधव, चंद्रशेखर खरात, शिवाजी खाडे, सुरेश सर्वगोड, राजू ताटे, नितीन माने आदींसह शेकडो मान्यवरांनी श्री पाटील यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होत आहे. आवाज शिक्षकाचा महाराष्ट्रामध्ये सगळीकडे अतिशय.
आज या ठिकाणी लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असणाऱ्या आंधळीच्या संत बाळूमामा मंदिर परिसरात या परिसरातील एक कर्तबगार व्यक्ती.
आणि प्राथमिक शिक्षक महासंघाचे कार्यकारी अध्यक्ष आमचे सहकारी बलवंत पाटील यांनी आज वयाची अठ्ठावन्न वर्षे पूर्ण केली आणि एकोणसाठाव्या वर्षात पदार्पण केलं. एक सामान्य शिक्षक माणसारख्या कायम पाण्याचं दुर्भिक्ष असलेल्या आणि दुष्काळी तालुक्यामध्ये जन्माला आल्यानंतर विद्यार्थ्यांना घडवत असताना त्यांनी प्लॉटिंगच्या क्षेत्रामध्ये, बांधकामाच्या क्षेत्रामध्ये पदार्पण केलं आणि ते पाऊल सुद्धा उत्तम रीतीनं यशस्वी झालं आणि आज बलवंत ग्रुप म्हणून तो संपूर्ण जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये सुपरिचित आहे.
आज माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं इथं माझ्यावर प्रेम करणारे करणारे आणि आमच्या संघटनेचे सर्वेसर्वा आदरणीय तात्या इथं आले मला आशीर्वाद देण्यासाठी. आणि खऱ्या अर्थानं आज अठ्ठावन्न वर्ष पूर्ण झाले, मी खऱ्या अर्थानं सेवानिवृत्त झालो. पुढच्या दिशा देण्यासाठी माझे सगळे सहकारी, आमचे राज्याचे अध्यक्ष बाळासाहेब मारणे, आमचे राष्ट्रीय अध्यक्ष माजी चेअरमन राजेंद्र बोराटे, शशीभाऊ, राकेश ओतारे, दीपक दीपक गिरी राज्य संपर्क प्रमुख, शहाजी खाडे, जयकर खाडे, संभाजीराव कदम आणि सगळ्यात महत्वाचे YERALA परिवाराचे माझे खूप माझ्या व्यवसायात असेल माझ्या प्रत्येक बाबीत सहकार्य करणारे धनंजय क्षीरसागर आणि कोण नितीन खोत.
श्रीयुक्त बलवंतजी पाटील यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त त्यांच्या ताई सन्माननीय सौ संगीताताई शिंगाडे यांच्या वतीने या ठिकाणी फॉर्च्युनर फॉर्च्युनर जी कार आहे लेजेंडर याचा चावी ही ही भेटवस्तू चावी प्रदान करण्याचा सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. मी सरांना विनंती करतो याचा आपण स्वीकार करावा.
सद्गुरू बाळूमामाच्या मंदिरात आज असा मला आनंद होतोय. माझे बंधू बलवंत पाटील यांना मी एक छोटीशी भेटवस्तू देते या, त्याचा त्यांनी स्वीकार करा.
प्रतिनिधी शरद कदम.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.